त्या दिवशी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या स्मारकात जाण्यापूर्वी त्यांनी बाळासाहेबांची नाक घासून माफी मागायला पाहिजे होती. धनुष्यबाण वाचवण्याचं काम तुम्ही केलंय. आणि मग म्हणाले जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि न्याय मिळवून घेऊ. पण जनतेनेही त्यांचा उरला सुरला सगळा नक्षा उतरवून टाकला, याचे देखील साक्षीदार आपण आहोत. आणि म्हणून शिवसेना हा पक्ष, धनुष्यबाण आणि पक्षातले हजारो लाखो कार्यकर्ते हे सगळे बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या प्रेरणेमुळे आज आपण सुरक्षित ठेवू शकलो. शिवसेना आज वेगाने पुढे जाती आहे. आणि म्हणून आता म्हणाले आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार. स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी मनगटात ताकद लागते आणि या ठिकाणी लढून जिंकण्यासाठी देखील या भुजांमध्ये ताकद लागते आणि घरात बसून लढता येत नाही. तुम लढो हम कपडा संभालते असं बोलून निवडणुका जिंकता येत नाहीत आणि कार्यकर्त्यांची मनही जिंकता येत नाही. त्यासाठी कार्यकर्त्याबरोबर रस्त्यावर उतरून काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, त्यांच्या सुखदुःखात समरस व्हावं लागतं, हे करावं लागतं. आणि म्हणून आज शिवसेना प्रमुखांची जयंती आहे. त्यांना फक्त बाळासाहेबांचे विचार आणि फक्त जयंती त्या हीच फक्त आठवते. त्या दिवशी मी काय जास्ती या आज काय बोलत नाही, परंतु स्मारकात गेल्यानंतर म्हणाले बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना आम्ही बोलवणार नाही. खरं म्हणजे जे बाळासाहेबांचे विचारांचे मारक ते काय बांधणार स्मारक, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीसला सोडण्याचं पाप तुम्ही केलं. आणि म्हणून मी तर सांगतो, त्या दिवशी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या स्मारकात जाण्यापूर्वी त्यांनी बाळासाहेबांची नाक घासून माफी मागायला पाहिजे होती. आम्हाला क्षमा करा, आम्ही चुकलो, परंतु खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी पायी तोडू पायदळी तुडवले त्यांच्याबद्दल काय अपेक्षा ठेवणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज अयोध्यामध्ये राम मंदिर झालं एक वर्षापूर्वी, तीनशे सत्तर कलम हटवलं. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमित भाईंनी हे काम केलं आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं. त्यांना देखील अतिशय खालच्या पातळीवर तुम्ही टीका करताय, खालच्या थरावर जाऊन काय काय बोलताय.
याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. पण स्वार्थासाठी ज्यांनी कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलंय त्यांच्याबद्दल काय अपेक्षा करणार आपण? आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहित आहे, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून या ठिकाणी मतं मिळवली, फेक नरेटिव्हचा कारखाना चालवून मतं मिळवली, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली, तेव्हा सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट, तुमचा स्ट्राईक रेट सगळ्यात पुढे होता. त्यांच्यापेक्षा दोन लाख मतं शिवसेनेला जास्त लोकसभेत मिळाली आणि या विधानसभेमध्ये त्यांच्यापेक्षा पंधरा लाख मतं या तुमच्या शिवसेनेला मिळाली. तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि वीस जागा जिंकल्या. सत्त्याण्णव जागा लढवून वीस जागा जिंकल्या आणि आपल्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवून तब्बल साठ जागा जिंकल्या. हा दैदिप्यमान विजय आहे. आता सांगा, खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार खरे कोण? मी त्यांना एकच सांगतो, हे जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर शिक्कामोर्तब केलेला आहे. मी एवढंच सांगतो, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी पूरा आसमां बाकी है. आणि म्हणून हे शिवसैनिक जेव्हा पेटून काम करतील तेव्हा बघा, आता महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, नगर पंचायतीच्या निवडणुका आहेत. मागच्या वेळी ग्रामसभा ते विधानसभा आपण नारा दिला होता, आता महापालिका ते ग्रामसभा आपल्याला काबीज करायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला असाच लखलखीत विजय मिळवायचा आहे. तो मिळणार, शंभर टक्के नाही दोनशे टक्के मिळणार, कारण अडीच वर्षातलं काम आणि आता सुरू असलेलं काम आज देखील देवेंद्रजी आणि आमची टीम गेल्या वेळेपेक्षा दुप्पट तिप्पट वेगाने काम करणार. उदय सामंत इथं बसलेत, ते दावोसला जाऊन आलेत. किती लाखाचा एमओयू केला? पंधरा लाख कोटीचा करार आज दावोसला या आपल्या राज्याकडे गुंतवणूक येते आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून या राज्याला पुढे नेऊ, या राज्याचा विकास करू, या सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवू. पुढलं वर्ष बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचा या वर्षात शिवसेना महाराष्ट्राच्या घराघरात लोकांच्या मनामनामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. गाव तिथं शिवसेना आणि घर तिथं शिवसैनिक हे आपलं मिशन आहे.